इंद्रायणीच्या स्वच्छतेचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. देवेंद्र फडणवीस. मला अतिशय आनंद आहे की पांडुरंगाच्या आशीर्वादानं एक मोठा विजय आम्हाला प्राप्त झालाय. आज आळंदीला येण्याची, माऊलींचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली. प्रत्येकासाठी हा क्षण सुखाचा असतो, तो आज मी अनुभवला. वारकरी विचारानंच आपला महाराष्ट्र सातत्यानं पुढं जात आहे. याच विचाराची आठवण सतत होत राहावी यासाठी आज इथं आलो. इंद्रायणी पाणी प्रदूषण, इंद्रायणीच्या स्वच्छतेचं काम सुरू आहे. हे एका दिवसाचं काम नाही. सर्व गाव, शहरातील उद्योगांचं पाणी हे इंद्रायणीमध्ये जातं. ते साफ करून शुद्ध पाणी नदीत सोडायचं आहे, त्याचं काम सुरू केलंय. वेगवेगळी गावं, ग्रामपंचायत, नगरपंचायतींना निधी उपलब्ध करून देत आहोत. उद्योगाला देखील सांगितलंय.
मला अतिशय आनंद आहे. खरं म्हणजे पांडुरंगाच्या आशीर्वादानं एक मोठा विजय आम्हाला प्राप्त झालेला आहे आणि त्यानंतर आळंदीला येण्याची संधी मिळाली, माऊलींचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली. मला असं वाटतं की प्रत्येकाकरता हा क्षण अतिशय सुखाचा असतो. तो क्षण मला अनुभवायला मिळालेला आहे आणि निश्चितपणे पांडुरंगाच्या कृपेने आणि आमची जी ही मोठी परंपरा आहे, खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वर माऊलींपासनं तर जगद्गुरू तुकाराम महाराजांपर्यंत हा जो आमचा वारकरी विचार आहे, या विचारानेच आपला महाराष्ट्र सातत्याने पुढे गेला आहे आणि भविष्यातही पुढे जात राहील. आणि म्हणून या विचाराची आठवण आम्हाला सातत्याने होत राहावी याकरता आजच्या भाषेत सांगायचं झालं तर आम्ही रिचार्ज घेण्याकरता या ठिकाणी येत असतो.
अनेकांनी आंदोलने केली, उपोषणे केली, अजून इंद्रायणी स्वच्छ नाही, काय सांगाल?
इंद्रायणीच्या स्वच्छतेचं काम चाललं आहे. आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की इंद्रायणीची स्वच्छता हा एका दिवसाचा कार्यक्रम नाही आहे. जवळजवळ सगळ्या शहरांचं, गावांचं आणि उद्योगाचं पाणी हे त्या ठिकाणी जातं. ते सगळं कॅच करून, ते सगळं शुद्ध करून आपल्याला शुद्ध पाणी इंद्रायणीत सोडायचं आहे. त्याचा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे, मागेच लॉन्च केलेला आहे. सगळ्या वेगवेगळ्या गावांना, ग्रामपंचायतींना, नगरपालिकांना, महानगरपालिकांना आपण निधी उपलब्ध करून देतो आहोत. उद्योग विभागाला देखील आपण सांगितलेलं आहे कुठलंही एफ्लुएंट जाऊ नये, पण नुसतं जाऊ नये म्हणून हे होत नाही, त्याकरता ती व्यवस्था उभी करावी लागते. ती व्यवस्था उभी करण्याचं काम हे सुरू केलेलं आहे. पुढच्या काळात ते युद्ध पातळीवर आम्ही करू.
देवस्थानचं काम खरं तर गडकरींच्या हस्ते सुरू झालं होतं, म्हणजे तिथलं भूमिपूजन झालं, मात्र आजही ते काम चालू झालेलं नाहीये. केंद्राच्या आणि राज्याच्या याच्यामध्ये निधी अडकल्याचं बोललं जात आहे.
नाही, निधी कुठे अडकलेला वगैरे नाही आहे. त्याच्या काही प्रोसेसेस असतात, त्या प्रोसेसेस चाललेल्या आहेत. टप्प्याटप्प्यानं हे काम देखील पूर्ण होईल.
नव्याने काय निधी वाढून मिळणार आहे का?
कराडांना VIP ट्रीटमेंट दिलं जातं असं.
तर तुम्ही काय कुठे प्रश्न कुठले विचारायचे, काहीतरी तुम्ही थोडं थोडं पाहिलं पाहिजे कुठे काय प्रश्न.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.